नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या होणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे सायली हातामध्ये कॅलेंडर घेते आणि अर्जुनला असं सांगते की आपले जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ते संपायला आता फक्त 2 दिवस बाकी आहेत आणि ते संपल्यानंतर मी इथून निघून जाईल. असं म्हणता क्षणी लगेचच अर्जुन सायलीला थांबवण्याचा प्रयत्न करतो. तिला तो थांबवण्यासाठी बसलेला पटकन उठायला लागतो, परंतु त्या क्षणी त्याच्या पायाला लागतो आणि तो आई ग असा ओरडतो. त्या क्षणी चाललेली सायली रिटर्न येते आणि अर्जुनकडे येऊन ती असं म्हणते की काय गरज होती का एवढ्या पटकन उठण्याची, बघा बरं किती लागलं, असं म्हणून त्याच्या पायाला मलमपट्टी करत करत ती त्याच्याकडे बघत असते आणि त्याला असं म्हणते की आता मी 2 दिवसानंतर इथून निघून जाणार, मग कोण तुमची काळजी घेणार, असं बोलता क्षणी लगेचच अर्जुन हा सायलीकडे प्रेमाने बघत असतो. आता खरोखर अर्जुनच्या पायाच्या दुखापतीमुळे आता सायली पुन्हा एकदा कॉन्ट्रॅक्ट संपलं तरीसुद्धा अर्जुनकडे थांबेल का, का नियतीचा मोठा चमत्कार घडून अर्जुनलाच आता सायलीचं प्रेमपत्र मिळेल, हे पाहणेसुद्धा इंटरेस्टिंग आहे. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.